अस्सल CKP menu पाहून घ्या, मग बोलतो मी ह्याबद्दल, कारण मला खास आमंत्रित केलं आहे याची सगळ्याची चव चाखायला. आणि मला खात्री आहे की तुमच्याही तोंडाला आता पाणी सुटलं असेल. कोलंबीची खिचडी, वालाचं बिरडं, खिमा पॅटीस, सुरमई कटलेट आणि हा एक सरप्राईज आयटम आहे स्वीट डिशचा. बोलूया. मगाशी भरलेलं ताट आता रिकामं झालं आहे, कारण ते माझ्या पोटात विसावलं आहे. थोडा वेळ थांबा, हे ताट अजून रिकामं होईल आणि मग हे ज्यांनी केलं त्या सुगरणींशी पण मी संवाद साधणार आहे. तोपर्यंत वाट पहा. सगळं रिचवलं आहे छानपैकी, म्हणून तुम्हाला मुद्दामून रिकामी थाळी पण दाखवली. आता आपण बोलूया ह्या सगळ्याच्या जे कर्ते धर्ते आहेत त्यांच्याशी. ह्या दोघी आहेत आजच्या माझ्या जेवणाच्या प्रायोजक.
अरे बापरे!
आणि कोलंबीची खिचडी, वालाचं बिरडं, खिम्याचे पॅटीस,
हं. सुरमई कटलेट,
सुरमईचे कटलेट आणि एक स्वीट डिश. स्वीट डिशचं नाव भोपळ्याची
लाल भोपळ्याचा हलवा.
लाल भोपळ्याचा हलवा. माझ्या डाव्या हाताला आहे नेहा, नेहा रणदिवे आणि ही वैभवी राजे. दोघी बहिणी आहेत आणि दोघींनी आत्ताच सुरू केला आहे त्यांचा व्यवसाय, Neha and Vaibhavi's sisters kitchen.
Kitchen.
Am I right?
Yes.
हे सगळं करण्याची प्रेरणा नेमकी कोणाकडनं मिळाली?
ॲक्चुअली आई, आजी या सगळ्यांकडून आम्ही बघत होतो. म्हटले जस्ट ट्राय करून बघूया. म्हणून जस्ट ट्राय करून बघितलं. पण फर्स्ट आयटम हां.
व्यवसायातलं पदार्पण आज 26/11ला,
आज 26 तारीख आहे.
हो, 26/11ला.
म्हणजे ही लिगसी तुम्हाला कंटिन्यू करायची आहे.
लेगसी कंटिन्यू करायची आईची, आत्याची, आजीची, सगळ्यांची.
आजीची, आजीची.
CKP लोकांची एक खासियत असते, ते बनवतात पण छान आणि खातात पण चोखंदळपणे.
खातात पण चविष्ट.
त्यामुळे तुमच्या घरात तुम्हाला या सगळ्या गोष्टीची चांगली सवय झाली होती, म्हणजे खायची पण आणि खायला घालायची पण.
राईट.
मग हा सगळा प्रवास कुठेतरी बाहेर जावा, बाहेरच्या लोकांना त्याची चव चाखायला मिळावी म्हणून तुम्ही ह्या उपक्रमात किंवा व्यवसायात येण्याचं ठरवलं?
नाही, असं काही डिसाईड नव्हतं केलं. जस्ट ह्यांचे प्रत्येक वेळा टेस्ट बघायचो आणि तेव्हा आम्ही वाटलेलं आम्हाला, चल ह्यांच्यासारखं काही ते करून बघावं, म्हणून हा जस्ट फर्स्ट अटेम्प्ट केलेला आहे. आता बघू तो किती सक्सेसफुल होतो.
माझ्या दृष्टीने तुम्हाला 100पैकी 100 मार्क आहेत,
Okay, thank you.
Thank you.
100%.
आता बघू.
त्यामुळे जास्ती काळजी करू नका, विचार करू नका. छान स्थिरावा या व्यवसायात, प्रगती करा. आणि तुम्ही आज मला जे काही चाखायला खायला बोलवलं त्याबद्दल मी तरी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार. अन्नदाता सुखी भव.
Thanks a lot.
Thank you so much.
अशाच तुमच्या शुभकामना, तुमच्या आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे आणि आम्हाला याच्यामध्ये सक्सेस मिळू दे. आमच्या घरातल्या ज्या काही चांगल्या चांगल्या पद्धत, सिक्रेट रेसिपीज आहेत, त्या आम्हाला सगळ्यांना खाऊ घालायच्या आहेत.
Secret recipes.
ओ, secret recipes,
Secret recipes आहेत आजी.
secret recipe
inverted commas.
Secret recipe आजी, आई, काक्या, मावश्या सगळ्यांच्याकडून हे करून.
सगळ्यांच्या.
So रसिक हो, खाद्य रसिक हो, तुम्हाला तुमच्या आवडीच्या आणि त्याही पेक्षा वेगळ्या काही रेसिपीज खायला चाखायला मिळणार आहेत. सो तयार राहा. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी दोघींचे नंबर्स देणार आहे. तुम्हाला काहीही ऑर्डर करावीशी वाटली, फोन उचला आणि तुमची आवड नक्की पूर्ण केली जाईल याचा मला विश्वास वाटतो.
100%.
चला तर मग उचला फोन आणि बोला यांच्याशी.
Thank you so much.
Thank you. Keema cutlet, matar cutlet, भेंडी मसाला, सुरमई कटलेट, वालाचं बिरडं,
काय आहे ना?
वालाची खिचडी, कोलंबी भात, चिकन करी, सॅलड, लाल भोपळ्याचा हलवा.
मिक्सरला बघता.
नाही नाही.
नाही, थांबा काकी.